हाय गाईस, तुमचं स्वागत आहे आपल्या मराठमोठ्या YouTube channel Vasaikar Jitu. तर आज आमचा खूप स्पेशल डे आहे. चला तुम्हाला दाखवतो. हे बघा, एवढं सारं काम आहे चालले. तिथे पण आहे आणि आता इथे पण चालू आहे. आज ब्लॉगर बिझी आहे, तेव्हा मी ब्लॉग बनवतो आणि मम्मी ते काम करते. स्पेशल पाहुण्याची तयारी चालू आहे.
अरे मी आज्ञा तुझी.
तर गाईस, आपला आता डेकोरेशन व्हायला, आपलं डेकोरेशन आता आपण करायला लागलोय. थोडंसं झालंय, अजून आपल्याला फिनिशिंग करायची आहे त्याची आणि त्याला कलर मारायचा आहे आणि आपला लाडका पाहुणा येणार आहे. तर गाईस, आपला आता माणसं चाल.
कशामुळे?
स्टार्ट. तर गाईज, आता आपला लाडका बाप्पा येणार आहे, त्याची तयारी सुरू आहे. तुम्ही बघतात केवढं चांगलं दिसते.
2 तारखेला ganesh jayanti आहे.
2 तारखेला ganesh jayanti आहे आणि ह्याच्यात पाणी मिक्स करतात पप्पा आणि इथे माणसं.
आणि त्या दिवशी.
तर गाईस, आपला आता लाडका पाहुणा येणार आहे, तो आहे गणपती बाप्पा. मग मी एवढे दिवस आम्ही व्हिडिओ का नाही बनवत होते, त्याचं कारण आहे की आम्ही खूप काम होतं ना, तेव्हा आमचं व्हिडिओ नव्हते येत. तर आता मी व्हिडिओ काढतो थोडा. मी कलरिंग करत होतो ना पहिला, तर पप्पाने सांगितलं तू व्हिडिओ काढ, तर मी व्हिडिओ काढत होतो. मग मम्मी आणि हे बघा कलरिंग काम चालू आहे. आणि इथे मम्मी आता माणसांना रेनकोट लावते. मम्मी
हाय.
एक दाखव, एक दाखव. वाव, आता तुम्ही बघितलं असेल, मम्मीने तुम्हाला दाखवलं रेनकोट घालवलं त्याला. आणि पप्पा इथे कलरिंग काम करतात. आणि मी पण थोडं ब्रेक घेतला आता व्हिडिओ काढायला. तेव्हाशी मी इथे कलरिंग केली. मी आता बघितलं. बाय. मम्मी, हे कशाची तयारी चालू आहे?
हम्म. अरे आता आपला बाप्पा येणार ना, गणपती बाप्पा, त्याची तयारी चालू आहे.
हा
आपली यावर्षी थीम काय आहे? केदारनाथ.
हा,
त्याच्यासाठी माणसं बनवते, रेनकोट घालते त्यांना. तिकडे पाऊस बर्फ सगळंच चालू असते ना. मग ते तयारी चालू आहे आपली जोरदार. पप्पा पण ते तयारी करतायत तिकडे, मी इकडे माणसं बनवते.
तू काय काय केलं ते पण सांग ना. तू काय केलं ते सांग. तू काय सांगतो? हे केलं ते केलं.
मी कलर मारला आणि इथे थोडा मी कलर मारला आहे साईडला. हे बघा, एवढा मोठा केदारनाथचं चालू आहे. ते माणसं एवढे सारे कलर लागलेत. हे बघा, एवढे दिवस आमचे व्हिडिओ नव्हते ना, कारण की ते त्याचं कारण आहे की आम्ही जोरात जोरात आमचं काम चालू होतं ना, तर व्हिडिओ नव्हते येत. आम्हाला थोडं जास्त काम पण होतं, तर तेव्हाच आमचे व्हिडिओ नव्हते येत.
खाली.
खालीच बघ. चल ये ये ये. हा, टाकला सुरुवातला, टाकला सुरुवातला ते टाकला.
जुन्या कशी पकड सोडल्या नाही. खाली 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 ठेव पहिला.
थांब, साईडला न तुम्ही.
खाली ना.
खाली ठेवा.
घ्या, पकडा दोन्ही तशी
रावण काढले का?
खाली ना.
पकडा. हा ठेविले सगळं.
एकदम मागे काढली ती.
अहो मागे का लागेल.
आलता सारखे कोणी काढली ती?
आधी वरती ठेवायचं आहे ना, म्हणून खालीच काढलं.
आणि नंतर नंतर.
थोड्या वेळ रे.
पप्पा, तुम्ही दगडी कुठे ठेवलं?
तुम्ही आणली, तुम्ही आणली का कटा?
बस ना एवढे.
हा ती.
बाबू आली.
नाही, आणले पिशवी ह्याच्यात आणि तिथे.
मला काय बघायचंय?
ती काय पिशवी आहे?
पिशवीन काय नाही काय?
हाय ना.
कुठला काढायचा
फुल ठेवू नाही ना, पूजनाशिवाय नाही ना. गणपती बाप्पा मोरया,
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया,
म्हणजे मामा की
जय.
ओय.
नंतर तो हे सर्व थोडं.
लागायचं.
बरोबर आहे.
रेल नाटक सांग.
वरती नाही, वरती पतला तुटला इथे ठेवलेला.
तर मंडळी, आपण पाहता आपल्या गणपती बाप्पाचं दर्शन घेतोय आणि बरेच दिवस आमची तयारी सुद्धा चालू होती आणि एकंदरी आज 1 फेब्रुवारी म्हणजे गणेश जयंतीचा दिवस.
ते बघ ना पोरी कसं गॅलरी पिंगा ना.
आताच महाराजांनी बाप्पांची पूजा करून घेतलेली आहे. तर खूप छान वाटलं. तर हा भाग कसा वाटला तुम्हाला हे नक्की कळवा. तर आपला असा सण सुरू राहणार आहे. तर हा व्हिडिओ मोठा होईल त्या कारणाने आतापुरता आपण इथेच थांबूया आणि याच भागाला आपण कंटिन्यू करणार आहात, परंतु तो भाग तुम्ही दुसऱ्या व्हिडिओमध्ये पहा.
मस्त गॅलरी ठेव. आता नाही पाण्या नांगाची ना. हे खिडकीवर ठेव. बाहेर नको उडू.
नक्कीच तुम्हाला आवडला तर लाईक आणि शेअर करा. आणि मित्रांनो, गणेश जयंतीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर भेटूया आपल्या vasaikarjitu ह्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा. तर आजच्या पुरता बाय बाय. गणपती बाप्पा मोरया.